अधुरे प्रेम! मराठी story मराठी कथा हृदयस्पर्शी कथा. माझे मन अजूनही प्रियाच्याच विचारात मग्न होते. तिचा गोड चेहरा माझ्या नजरेसमोरून हटतच नव्हता. तितक्यात साऱ्यांच्या नजर दरवाजाकडे वळल्या. सगळेजण कोणाला बघतायत असे वाटून मी पण दाराकडे पाहिले आणि क्षणभर माझ्या हृदयाची धडधड थांबली की काय असे वाटले. माझ्या आनंदाला काही सीमाच राहिली नव्हती. मला स्वतःचा आनंद लपवता येत नव्हता आणि समजत नव्हते की काय करावे. काही न बोलता फक्त माझ्या मित्राला मी घट मिठी मारली आणि हसायला लागलो. तेव्हाच मला कळले की आज कॉलेजमध्ये आलेली नवीन मुलगी म्हणजे प्रिया होती. मित्राने विचारले, अरे तुला काय झाले अचानक? तेव्हा त्याला मी कालचा घडलेला किस्सा सांगितला आणि माझी स्वप्नसुंदरी म्हणजे प्रिया आहे हे देखील सांगितले. तेव्हा तो म्हणाला, जा आणि तुझ्या मनात काय आहे ते तिला सांग. पण मला भीती वाटत होती, ती काय म्हणेल, तिला काय वाटेल, हा विचार मी नेहमी स्वतःला थांबवायचो. माझे बोलणे ऐकून ती माझ्यावर रागवेल, माझी तक्रार करेल, माझ्यापासून अजूनच दूर जाईल अशी भीती वाटायची. मला तिच्यापासून दूर राहायचे नव्हते. असेच काही दिवस निघून गेले. मी आणि प्रिया हळूहळू आता चांगले फ्रेंड्स बनलो होतो. आम्ही कॉलेजमध्ये एकत्र राहायचो, पण अजूनही माझ्या मनातील प्रेमभावना मी तिच्यासोबत शेअर करू शकलो नाही. माझी हिंमतच होत नव्हती. असेच पूर्ण वर्ष निघून गेले. आमचे कॉलेज आता संपले होते आणि आम्हा सगळ्यांना वेगवेगळ्या कंपनीत नोकऱ्या मिळाल्या होत्या. अजूनही प्रिया माझ्यासाठी फक्त मैत्रीणच होती. मग एक दिवस मला वाटलं की आता कॉलेज संपले आहे, जॉब लागून आयुष्यही सेटल झाले आहे. आता प्रियाला प्रपोज करायला हरकत नाही. उद्या तिला भेटून माझ्या मनातील प्रेमभावना तिला सांगेन. तिला रात्री फोन केला. नवीन जॉबचा हालहवाल विचारून थोडं जुजबी बोलणं झाल्यावर तिला म्हटले की मला तुला उद्या भेटून काही सांगायचे आहे. तिने भेटायला हो म्हटलं आणि त्यामुळे मला खूप आनंद झाला. आम्ही एक वेळ ठरवली होती आणि मी वेळेआधी तिची वाट पाहत होतो. तितक्यात ती आली. तिला पाहून आपसूक माझ्या हृदयाची धडधड आता वाढली होती. ती येताच मी तिला म्हणालो की मला तिच्याशी काही बोलायचे आहे. तेव्हा ती पण म्हणाली की मला पण तुला काही बोलायचे आहे. मी खुश झालो. मला वाटले की आज ती पण तिच्या मनाचे बोलेल. मग मी तिला म्हणालो, तू आधी बोल. तिने आधी बोलायला नकार दिला, पण मी तिला आग्रह केला. म्हणालो, लेडीज फर्स्ट. तिने बोलण्यास सुरुवात केली. मी माझे सारे प्राण कानात एकटवून ऐकायला सुरुवात केली. जणू माझा श्वास थांबला होता तिचे प्रेमाचे बोल ऐकण्यासाठी. तिच्या पर्समधून एक कार्ड काढले आणि मला दिले. त्या क्षणी त्या क्षणी माझ्या प्रेमाचा फुगा फाटकन फुटला. माझे हृदय भंगले, त्याचे तुकडे तुकडे झाले. ते कार्ड म्हणजे तिच्या लग्नाचे आमंत्रण देणारी लग्नपत्रिका होती. मी माझ्या प्रेमाची कबुली द्यायला उशीर केला होता, खूप खूप उशीर. मग काय, सगळे तिथेच थांबले. मग तिने मला विचारले, तुला काही सांगायचे होते ना? मी आता काय सांगणार होतो? असाच विषय बदलून मी काहीबाही बोललो.
लग्नाला नक्की याचे हा, असे आग्रहाचे निमंत्रण देऊन माझ्या मनाचा चोळामोळा करून प्रिया तिथून निघून देखील गेली. मी तिथेच बसून राहिलो, एका युद्ध हरलेल्या योद्ध्यासारखा. तिला माझी बनवायचे स्वप्न आता भंगले होते. म्हणूनच मित्रांनो, मनातलं सांगायला उशीर करू नका, नाहीतर इतका उशीर होईल की.
तुम्हाला तुमचं प्रेम फक्त तुमच्या स्वप्नातच करावं लागेल. समाप्त. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला ही हृदयस्पर्शी कथा कशी वाटली? आपला अभिप्राय नक्की कळवा.